25 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर साक्रीचा साखर कारखाना सुरू होणार. panzara-कान सहकारी साखर कारखान्यात पुन्हा गोडी परतणार. गायकवाडांचा विश्वास, 2026मध्ये साखर बाहेर काढणार. मंत्री दादाजी भुसे यांची साक्रीकरांना दिवाळी गिफ्टची घोषणा. sakri तालुक्याची अस्मिता असलेला panzara-कान सहकारी साखर कारखाना तब्बल 25 वर्षानंतर पुन्हा एकदा सुरू होणार आहे. काल साखर कारखान्याच्या आवारात भव्य शेतकरी मेळावा पार पडला. हजारो शेतकरी, महिला, तरुण आणि माजी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, पालकमंत्री जयकुमार रावल आणि आमदार मंजुळा गावित उपस्थित होत्या. यावेळी Sopanarao Gaikwad साहेबांनी ऐतिहासिक घोषणा करत सांगितलं की ऑगस्ट 2026ला आपण कारखान्यातून साखर बाहेर काढणार आहोत आणि हे शक्य आहे, यात काही शंका नाही.
आणि कोणी मनामध्ये शंका बाळगू नका की कारखाना चालू होईल का नाही. कारखाना चालू होईल म्हणजे होईल. तिथं बसलेले सगळे लोक माझ्या बरोबर आहेत, माझ्या पाठीशी आहेत, मला सहकार्य करणारी आहेत आणि त्यांच्या भरोश्यावर मी हा कारखाना हातामध्ये घेतलेला आहे. पुढच्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ह्या कारखान्याचा गाळप चालू झालेला असेल आणि ते बी लाईटीच्या लख्ख प्रकाशामध्ये आपण कारखाना गाळप चालू करू.
तर मंत्री दादाजी भुसे यांनी साक्रीकरांना दिवाळी गिफ्ट देण्याचं आश्वासन देत सांगितलं की हा साखर कारखाना सुरू होण्यापासून आता कुणीही थांबवू शकत नाही. 25 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर sakri तालुक्याच्या गोड दिवसांची पुन्हा सुरुवात होणार आहे. panzara-कान साखर कारखाना हा फक्त उद्योगाचा नाही तर sakri तालुक्याच्या अस्मितेचा नवसंचार आहे. आता पाहायचंय 2026मध्ये गायकवाड साहेबांचं साखर बाहेर काढण्याचं हे स्वप्न प्रत्यक्षात कसं उतरतंय. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, Adhunik Kesari, dhule.